नगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर जेऊरजवळील धनगरवाडी येथील शोरूमच्या वॉचमनचे हातपाय बांधून शोरूममधून एक लाख पंचावन्न हजारांचा ऐवज चोरून नेणारे तीन सराईत चोरटे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पकडले. त्यांच्याकडून चोरीतील सतरापैकी दहा एलईडी टीव्ही हस्तगत करण्यात आले. धनगरवाडी येथील सोपान भिकाजी शिकारे यांचे शुभम ट्रेडर्स नावाचे शोरूम फोडण्यात आले होते. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटना घडल्यानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्ह्याचा समांतर तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात तसेच अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, विजय ठोंबरे, आकाश काळे, देवेंद्र शेलार, प्रमोद जाधव, मेघराज कोल्हे, भाऊसाहेब काळे आणि संभाजी कोतकर यांचे पथक नेमून तपास सुरू केला. या गुन्ह्याचा तपास सुरू असतानाच दाखल गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी प्रवीण काळे, राहणार छत्रपती संभाजीनगर याने त्याच्या साथीदारांसह केला असून तो फोर्ड फियागो गाडीत चोरी केलेल्या मालापैकी काही एलईडी विक्री करण्यासाठी नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील पांढरी पूल येथे साथीदारांसह येणार असल्याची माहिती मिळाली. या पथकाने लगेच त्या ठिकाणी जाऊन सापळा रचला आणि प्रवीण श्रीधर काळे वय चोवीस, राहणार भेंडाळा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, ज्ञानेश्वर मनोहर जाधव वय अठ्ठावीस, संतोष अशोक कांबळे वय तेवीस, दोन्ही राहणार वाळुंज, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना ताब्यात घेतले. या आरोपींना दहा L E D T V, Ford Fiago कंपनीची गाडी अशा एकूण पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.
M I D C police station हद्दीतील धनगरवाडी टोलनाक्याजवळ शुभम ट्रेडर्स या दुकानात रात्री चार ते पाच अज्ञात चोरट्यांनी तेथील वॉचमन यांना मारहाण केलेली होती. त्यानंतर दुकानाचं शटर उघडून त्यातून साधारण सोळा L C D T V हे चोरून नेलेले होते. सदरचे टी व्ही हे मारहाण करून बळजबरीने चोरून नेल्याने फिर्यादी सोपान शिकारे यांच्या फिर्यादीवरून M I D C police स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी तसंच पथकाचे प्रमुख ए पी आय थोरात व स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. घटनास्थळी उपलब्ध असलेले सी सी टी व्ही footage, तांत्रिक विश्लेषण यांच्या मदतीने सदरचा गुन्हा हा प्रवीण श्रीधर काळे, राहणार भेंडाळा, तालुका गंगापूर व त्याच्या साथीदारांनी केला असल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने वाळुंज, संभाजीनगर तसेच भेंडाळा या ठिकाणी जाऊन आरोपी नामे प्रवीण श्रीधर काळे, ज्ञानेश्वर मनोहर जाधव आणि संतोष अशोक कांबळे या आरोपींना ताब्यात घेतलं होतं.
त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपितांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आपले इतर साथीदार अजून सहभागी असल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. एकूण तीन आरोपितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून अकरा L C D T V साधारण पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचे हे जप्त करण्यात आलेले आहेत.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.